अहो, पोटात अन्नाचा कणही असताना वर्षानुवर्षापासून चालत आलेली पंढरीची वारी कधीही न चुकवणारे, कुठलाही प्रकाश नसताना सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात अहो कोणत्याही झाडाचा आसरा घेत अवघं स्वराज्य उभं करणारे, आमच्या बापजाद्यांनी ज्या चिखलात बसून उभं रान पिकवलं त्याच बांधावर बसून भाकरी मोडणारे आम्ही मराठे आहोत. त्यामुळे तुम्ही हॉटेल बंद केलं काय, चहाच्या टपऱ्या बंद केलं काय आणि पाणी देणं बंद केलं काय, यामुळे मराठ्यांची पोरं मागं फिरतील असं जर तुम्हाला वाटत असेल तर मायबाप सरकार बर्फाचा तुकडा तोंडावरती फिरवा. कारण नदीला पूर आला तर त्यात उडी टाकणारी पोरं हाय आमची, त्यात त्यांना या तुमच्या समुद्राचं काय कौतुक. अहो, जेवढ्या पावसानं तुमची मुंबई तुंबते ना तेवढ्यात तर आमचं रान भिजतं. आणि एक लक्षात असू द्या, दिल्लीच्याही तख्तासमोर न झुकणाऱ्या छत्रपतींचे आम्ही मावळे आहोत. एकतर पेटत नाही आणि पेटलोच तर लवकर शांतही होत नाही. म्हणून तुम्हीही संयमानं घ्या. आमच्या मावळ्यांचा संयम तुटणार नाही, त्यांच्या संयमाचा बांध फुटणार नाही याची काळजी आम्हीही घेत आहोत, तुम्हीही घ्या. आणि मायबाप सरकार एक लक्षात असू द्या, आता पाटील म्हणतील तसंच आणि तेच होईल. म्हणून जय भवानी, एक मराठा कोटी मराठा.